नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रधानमंत्री पिक विमा योजना या योजनेसंदर्भात कृषी विभागाकडनं काही महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. आता जेही शेतकरी पिक विमा योजनेचा लाभ घेणार आहेत त्यांच्यासाठी या सूचना अतिशय महत्त्वाच्या आहेत. ज्यांनाही या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्यासाठी या सूचना अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे कृषी विभागाकडनं जारी करण्यात आलेल्या या अटींची सविस्तर माहिती असणं सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पिक विमा योजनेसंदर्भात शासनाच्या कृषी विभागाकडनं कोणत्या महत्त्वाच्या अटी या जारी करण्यात आलेल्या आहेत याची सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी विभाग प्रधानमंत्री पिक विमा योजना खरीप हंगाम 2025. मित्रांनो, या संदर्भात सरकारकडून काही महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत ज्या आपल्याला माहीत असणं फार गरजेचं आहे. त्याच्यापैकी पहिली जी सूचना आहे ती आहे शासन निर्णय 24/6/2025नुसार राज्यात सुधारित प्रधानमंत्री पिक विमा योजना राबविण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर आहे या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरावयाचा विमा हप्ता हा खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% आणि खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी 5% ठेवण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी ही गोष्ट तुम्ही व्यवस्थितपणे लक्षात घ्या की खरीप हंगामासाठी हा हप्ता जास्त ठेवण्यात आलेला आहे आणि रब्बी हंगामासाठी हा हप्ता 0.5 म्हणजे अर्धा टक्क्याने कमी आहे. परंतु खरीप आणि रब्बी हंगामात जर नगदी पिकं असतील तर नगदी पिकांसाठी हा हप्ता 5% जास्त आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची सूचना जी आहे ती आहे या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे ॲग्रीस्टॅक फार्मर ID अनिवार्य करण्यात आलेला आहे. आता तुमच्यापैकी काही लाभार्थ्यांनी जर हा ॲग्रीस्टॅक फार्मर ID काढलेला नसेल तर त्यांनी तो तात्काळ काढणं गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याच्यानंतरची जी सूचना आहे ती आहे ई पीक पाहणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आहे या योजनेमध्ये केवळ पीक कापणी प्रयोग आधारे किंवा तांत्रिक उत्पादन आधारे उंबरठा उत्पादनाच्या तुलनेत येणारी घट गृहीत धरून नुकसान भरपाई देण्यात येईल. आता नुकसान भरपाई कशा पद्धतीने देण्यात येणार आहे याविषयीची माहिती आपल्याला या सूचनेमध्ये स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आहे बोगस विमा तसेच महसूल दस्तऐवजमध्ये फेरफार. जर एखाद्या लाभार्थ्याने त्याच्या डॉक्युमेंट्समध्ये काही फेरफार केले असतील आणि बोगस पद्धतीने जर विमा काढला असेल, म्हणजे शासनाला फसवून जर विमा काढला असेल तर मात्र अशा लाभार्थ्याला 5 वर्षांकरिता काळ्या यादीत टाकण्यात येणार आहे आणि त्यासोबत त्याच्यावर गुन्हासुद्धा दाखल करण्यात येईल. त्याच्यामुळे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंटच जमा केले पाहिजे की जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याच्यासोबत आहे विमा अर्ज भरण्यास सुरुवात. आता 1 जुलै 2000 2025 पासून पीक विमा योजनेसाठीचा अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि या अर्जाची जी अंतिम तारीख आहे, अर्ज भरण्याची अंतिम तारीख ती आहे 31 जुलै. म्हणजे शासनाने या योजनेचा अर्ज भरण्यासाठी 1 महिन्यांचा कालावधी हा शेतकऱ्यांना दिलेला आहे. तर मित्रांनो, या ज्या सूचना आहेत ज्या आपल्या कृषी विभागाकडनं जारी करण्यात आलेल्या आहे, या सूचनांचं पालन होणं अतिशय महत्त्वाचं आहे जर तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर. आणि या ज्या सूचना आहेत या सूचना खरीप हंगाम 2025 करिता आहे. आता ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवा की या ज्या सूचना आहेत या पूर्ण वर्षभरासाठी नाही, तर आता जो खरीप हंगाम चालू आहे त्या खरीप हंगामासाठी या सूचना कृषी विभागाकडनं जारी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. या व्हिडिओवरून तुम्हाला नक्कीच महत्त्वाची माहिती समजली असेल. या योजनेसंबंधित जर तुमच्या काही अडचणी आहेत, काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून विचारू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.